इलेक्शनला एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न होतोय. ते 10 वर्ष सत्तेत होते, त्यांच्याकडे पुरावे होते तर कारवाई करायला पाहिजे होती, मग त्यांनी कारवाई का केली नाही? येणाऱ्या 30 ते 35 दिवसात विरोधक हे सोशल मीडियाच्या माध्यमातून वैयक्तिक माझ्यावर आणि माझ्या कुटुंबियांवर चुकीचे फोटो, चुकीची माहिती टाकून चारित्र्य हनन करण्याची शक्यता आहे. काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांनी विरोधकांच्या टीकेवर उत्तरं दिली आहे.
जे विरोधक आहेत ते शिंदे साहेबांबद्दल खोटे नाटे आरोप या ठिकाणी करत आहेत. मी त्यांना सांगितलं की मी उमेदवार आहे, माझ्याबद्दल बोला, पण खोटे नाटे आरोप या ठिकाणी केले जात आहेत आणि इलेक्शनला एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला जातोय. ते 10 वर्ष सत्तेत होते, त्यांच्याकडे जर पुरावे होते तर करायला पाहिजे होती कारवाई, मग का नाही केली? आणि मला फक्त एवढंच सांगायचं की ज्या पद्धतीत त्यांची सोशल मीडियावर किंवा जे काही चाललंय, एकंदरीत मला असं शंका येते की येणारे जे 30-35 दिवस आहेत ते माझ्यावर, माझ्या कुटुंबावर वैयक्तिक आरोप, चुकीचे आरोप करण्याची शक्यता मला वाटते आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीचे इन्फॉर्मेशन किंवा चारित्र्य हनन करण्याची पण शक्यता नाकारू शकत नाही, कारण का ते नेहमीच प्रचार एकदम खालच्या पातळीला घेऊन जातात. तर मला असं वाटतं त्यांनी पुन्हा एकदा आपण सोलापूरकर जरी त्यांनी या गोष्टी केल्या तर सोलापूरकर त्या गोष्टीला बळी पडणार नाही. आणि मी त्यांना विनंती करते की मागचे 10 वर्ष तुम्ही जे काही केलं त्याचा लेखाजोखा आम्हाला लोकांना समोर द्या आणि त्या विषयावर आपण इलेक्शन लढूयात. आणि सोशल मीडियावर काही दिवसापासून दिसतंय की रामराज्य येणार आहे, रामराज्य, तर म्हणजे ते कुठेतरी पावती देत आहेत का की मागच्या 10 वर्ष सोलापुरात रावण राज्य होतं? आणि हा प्रश्न मला त्यांना विचारतो. तर एकंदरीत असं होण्याची शक्यता आहे.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.